काय साजरा आला बाई, पांढऱ्या फटक मस्त. चिकस लय साजरा पडला होता ना, आणि दोन तीन खेप धुतलं ना, त्याच्यानं लयच साजऱ्या पांढऱ्या आल्या.
बापा रे, कुरळ्या केल्या का मामीजी?
हा हो जावाई बा, <laughs> कुरळ्या आता म्हटलं एक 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 करणं सुरू करावं. मग बाईचं जसं दवाखान्याचं काम आलं तर मग आपलं झालेलं बरं. आणि मग काही होत नाही. मग काय होते बापा, डिलिव्हरीची बाई घरात असल्यावर मग बाई तीन बाईचं करावं का हे रिकामे धंदे करा. म्हणून म्हटलं करणं सुरू केलं, एक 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 झालं आता कुरळ्याचं जसं समजा.
अरे लेक, मला माहित नाही आज कुरळ्या केल्या म्हणून तुम्ही.
म्हणजे मला कळलं नाही.
<laughs> मामीजी, मला चिक खायला लय आवडते, गरम गरम चिक खायले. मै माय करत जाय की नाही ते मी ध्यानच ठेव. <laughs> मायनं जसा चिक शिजवला तसा मला तो खायला लय आवडत जात जाय. माय लय खेप मले बोली <laughs> का समजा आताच खाता का, कुरई पडू देत की नाही पडू देत काही, <laughs> तरी मी खातच जात जाव.
होय माय, सांग पाय व माय, सकाळून शिजवला ह्या बा जवळ बा उलसक राहिलाय तर प्याला भर गहू सकाळी शिजवतो त्याचा आणि यादी ना तुम्हाला देतो. मला माहित नाही बाई, मी ना नाही म्हटलं नाही मला की पाहुणेला आवडते का काही, मी काढून ठेवला असता तुमच्यासाठी.
नाही नाही, तो गरम गरम खायचीच मजा आहे, थंड झाल्यावर मग मजा नाही येत ते खायची, चिखल चिखल लागते मग ते.
हो ते आहे. <laughs> माशा मला आवडते, मला आहे ना पोरग, हो त्याला बी भल कसं आवडे. आता तर त्याची बायको चिकाच्या कुरड्याच करत नाही बापा. कोणी म्हणते ओल गहू ओलवल्या करा आणि कोण तो चिक वाटा, त्याच्यापेक्षा तर ते इकत आणते. तिला म्हणतो माय, मी करून देतो, मा हातचं पसंत पडत नाही. मग का आता पोराला चिक भेटते. तरी मी वाटीभर म्हणा का पेलाभर म्हणा गहू टाकतो आणि शिजवतो, त्याला बोलावतो ते ते हेडंबाच्या जीवावर येते, अशी रंबा येते थंय थंय नाचत खाता का चिक लय नेतातले का असे आहे कशी काय काय बोलते, तर काय करा. माशा मला आवडते, माय तुम्हाला आवडते का? सकाळी तुम्ही शिजवतो मग. हा मग सकाळी चालले का सुकवून वावरात तुम्ही?
वावरात तर जा लागते, पण सकाळी एवढ्या सकून नाही जा लागत. सकाळी जसं उशिराही गेलं तर चालते. आला होत आला आता फवारा. असं कोण कसं लवकर गेलं तर त्यांचं सगळं लवकर शिल्लक व्हावं वावर म्हणून. पण काय जे गडी माणसं बरोबर पाडतात ते. ते लवकर आला म्हणे, सकाळून एक घंटा लवकर आलो म्हणे, येताना लवकर आला तू.
<laughs> बरं जाऊ दे, मी सकाळी शिजवे ना तर ज्या दिन तुम्हाला देईन. काय चिक ना, चिक शिजवला तर बाई मला याची याद आली, खरं सांगतो. पण हा वावरात जायला तर मी काही गोट नाही काढली आणि मला माहित आहे हा थंडा खात नाही, नाही तर बापा मुरलीले लय चिक आवडते. आणि का रे मुरली, किसनाले आवडते बरं?
<laughs> हो, किसनाली आवडते. <laughs> तो तो त्याले कुरुळे किती आवडतात तळल्या की एक एक दोन दोन म्हणा. आता तर सरमते जसं आहे मीनाच्या समोर. नाही तर का हो बाई, तू तर येत जास्त उलच्या करस आणि त्या तो येतो साऱ्या किसण्याच खाय नाही, त्याच्यासाठी भांडणं.
<laughs> नाही तर का तर चिकाच्या कुरळ्या म्हणजे गव्हाच्या कुरळ्या. आमच्या अंग चिकाच्या कुरळ्या म्हणतात. अन तो कुरळीसाठी ते शिजवतात की नाही सकाळची, तो भला खायला सुरूच लागते. हो काही लोकांना आवडते, मा भावायला लय आवडते. हो मा मुरली किसना लय आवडीनं खात जात जाय. त्या वक्ती भेटे ना व त्या चिकासाठी ते नाही नाही करा लागे. आता हा किलोच्या ठिकाणी 2 किलो गहू टाकलं चालते, पण आता खाणारे हजर नाहीत असं होते ना. ज्या वक्ती खाणे असते त्या वक्ती भेटे नाही, यालेच तर जीवन म्हणतात नाही. <laughs> तुमचं झालं का उन्हाळ्याचं वाळवण गिळवण सुरू? आमचं लागलं बाई आता वजे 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 होते. आता या मीनाच्या डिलिव्हरीच्या ना बी आणि तसं बी हे बा, भर उन्हात केल्यापेक्षा ना असं शियान शियानचं केलं ना जसं लवकर तर बरं राहते. आता मग होऊ द्या, तपू द्या ऊन, तपू द्या ऊन, मग बाई 9 वाजताच बाई घामा फुटतात. आणि मग कुठे ते केल्यापेक्षा आता करून ठेवा आणि उन्हाळ्यात कूलर लावला की बसलं मस्त थंडगार आईस्क्रीम खात. अहो मीना, तो पुढचा दरवाजा लावायला राहू देजो. पाय माय कुरुळ्या वाहू घालेला आहे. काही ढोर वासरू आलं, बकरी गिकरी आली तर करीन धिंगाणा. हो, मीच हावती, काही नाही येत, मी हावती.
माई बाई, याच्या का कुरुळ्या पडले का लागे? माय, कुरुळ्या झाल्या का? काय बाई, पट्टाईत बाया आहेत व. मला तो अजून कालच ठाव ठिकाण नाही. का हो मीना, कुरुळ्या झाले का लागे चिकाच्या घालणं?
हो माय बाई, आम्हाला उन्हाळ्याला कमी सांगितलं औंदा. <laughs> मला माहित होतं कुरुळ्या झाल्या, वळ्या झाल्या, आज लागे कुरुळ्या टाकल्या.
हो ना, आता मला जाताना दिसला तिकडे दाठ्यात लागे वाहू घालल्यात. म्हटलं माय बाई, काय मस्त झाल्या हो पांढऱ्या शुभ्र. मायनं केल्या नाही?
दोघे जणी आधी एक्सपर्ट. सतुबाई गेलायत ना.
असं का? <laughs> फार सुद्धा. आता नेतो मग सतुबाईले मा घरी. सतुबाईलेच गहू टाकायला लावतो सतुबाईच्या हातानं. अन समजा आता सतुबाईलेच करायला लावतो. ह्या नंदा काय कामाच्या तशा? आ? उन्हाळ्यात आल्या की जरा रस काढून घ्या लागते यायचा. हा, मग रस्सा खाऊ घालायला आपण मोकळे भावजाया. <laughs> कुठे आहे सतुबाई? सतुबाई, अ सतुबाई.
अहो, त्या याच्या घरी जायला, मनकरणाच्या घरी गेल्या. मनकरणा आलती, सकून आलती, बाई चला चहा प्यायले. बाई आता मी काय हरवेस चहा प्यायला येऊ का, राहू दे. तर नाही म्हणे, चला ना, मागच्या बारीने आल्या नव्हत्या. मग आता गेल्या, मग तिनं बोलावलं एवढ्या आहे ना, तर मग आता कुरड्या गिरड्या घालणं झालं, भांडे कुंडे घासले त्याचे <laughs> आणि गेल्या.
असं का? हो का? मग आहेत ना, एक दोन दिवस मुक्कामी आहेत ना? नाही बाई जोडून मी आता कुरुड्या घेतो ना करून. तुला तर माहित आहे मला त्या कुरुड्यात काही बोंब नाही पडत.
<laughs> हो, आहेत ना. नाही तर मायले ने जा, माय देते घालून.
मायले कसं आता तो घरचा एवढा सारा धंदा करणं, स्वयंपाक पाणी, भांड कुंड काय नाही करायला लागत. आ? म्हणून साठी जाऊ दे. म्हणून मायले म्हटलं नाही तर माया डोक्यात होतच. माय हाय तर हे करा, मायनं पटपट डिलिव्हरीच्या लावलं असेल नाही?
हो, मायले वाटलं आता कसं तिला वाटू राहिलं की तारीख जवळ येऊन राहिली, तर मायचं म्हणणं आहे जसं जेवढं झालं तेवढं तेवढं भरून डबे डुबे भरून ठेवला मग होणार नाही, <laughs> मग राहून जाईल, म्हणून ती लागली कामाला. आता पापडही लाटायले करतो म्हणे, पापडाचं दळून आणायला डाय गी धुतली तिनं. लागे आता सकाळी देईन दळायले पापड.
माय बाई, हो का हो? नाही हो, मायचं बरोबर आहे, बरोबर आहे. मायला वाटलं डिलिव्हरी झाल्यावर होते का माय मग. मग का माय बायकीन बाईचं करावं का लेकराचं करावं का हे उन्हाळ्याचं वाळवण करा? नाही, मग नाही होत. बरोबर आहे मायचं. आला नाही जवळ जवळ, चांगला आहे माय फार सुद्धा. हा, काल मग दवाखान्यात गेलती वाटते तू?
हो, दवाखान्यातच गेलती. ते 9 महिन्याचे सोनोग्राफी म्हणे ते मागच्या वेळेस, आणि याच्या जवळ पैसेच कमी होते. मागच्या बारीनं गेलं तर मग हिम्मत करू आम्ही एक दोन दिवसानं, मग काही गेलोच नाही. मग त्याच्याच मनात आलं राती, म्हणजे परात दिवशी राती जसं म्हणत का हो, डॉक्टरनं सोनोग्राफी म्हणलं होतं शेवटची करा लागते, तर आपण केलीच नाही. म्हटलं जाऊ दे, का आपलं काय दुखत नाही काय नाही, डॉक्टरला काय पैसे छापाचे धंदे, काम ना धाम सोनोग्राफी करा ढमकं करा. आमची ते मंदा म्हणे जास्त सोनोग्राफी करणं चांगलं नसते म्हणे, ते पायापुरतं चांगलं आहे म्हणे, गर्भ चांगला आहे बॉस आहे, काही किरण पडतात म्हणे बाई. आता कसं आहे आपापले डॉक्टर की जोतो झाडते. <laughs> मंदाले म्या हो म्हणलं, म्हणलं हो बिचारे, पण आता डॉक्टर म्हणे म्हटलं करा, तर हो म्हणे शेवटी करतातच म्हणे ते, तीन तर करतातच म्हणे, जशी एकदा पहिल्यांदा एक मंदात आणि एक शेवटी. म्या म्हणलं मग यायचं म्हणणं नाही म्हटलं बिचारे की डॉक्टरनं म्हटलं तर करा, तर मग म्हणे जा बाई करून घ्या. मग गेलतो माय काल, तर केली मग ती सोनोग्राफी.
असं का? मग काय म्हणे डॉक्टर, चांगला आहे मग सारं?
हो म्हणे बाई चांगलं आहे म्हणे. आणि मग म्हणे की वेळेवर पाहा लागेल सध्या तर व्यवस्थित असं म्हणे बाई, लेकरू का हे आहे न काय बाई सांगत राहते, नाळ नाळ आहे मग हे न अटकली तर मग सिजर करा लागेल. मला तर वाटते हे पा shantabai डॉक्टर लोक अर्धे घेऊनच देतात. एवढा मोठा सोनोग्राफी त्याला समजलं नाही का फुटक्या डोळ्या त्याला? हा डबलच्या सोनोग्राफी करायसाठी अशी नाही तर त्याचे त्याचे लिंकच राहते ना इकडे तिकडे. हा, बरोबर डॉक्टर त्याच्याच वतीच्या त्या याच्याजवळ कोण पाठवते आपल्याला सोनोग्राफी करायला म्हणा का रक्त लघवीचा रिपोर्ट तपासायला म्हणा का कायले म्हणा, हा त्याचं संधान बांधेलच असते.
ते तर आहेच बाई हो. मग काय तर <laughs> याच्या भरोशावर तो आणि त्याच्या भरोशावर तो, सगळेजण आपापला बिझनेस करतात, पण आपल्याला माया कळत नाही ना काही. आपल्याला डॉक्टरनं म्हणलं तेच बरं आहे ना, आणि काय करतो डॉक्टर शिवाय पर्याय नाही ना. हा? काय करतो मग आपल्याला डॉक्टर मग सांगते तसंच करावं लागते. बरं सतुबाई आल्या की धाडशील का मा घरी? आता मा काही येणं होणार नाही, मा घरी येऊन राहिल्या पाहुण्या.
कोण येऊन राहिलं?
ओ my, मा घरच्या बुवाची मावस बहीण होय, लय आहे पासल्या पायरी येऊन राहिली, लय दिवसाची येऊन राहिली. येतो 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 चालू आहे. मग आता परादिवशीचा फोन आलता, हरभरा भरला का भाऊ, मी येतो हरभरा खायला. ए मग बापा बापा ये ना बाई, हरभरा तर सोंग्यावर येऊन राहिला आता ये. तर येतो म्हणे बाई, ते मुंबईला असते ना तिकडे, नाही सुरतले असते माय. हो काय सांग माले, मुंबईत होती ते मागच्या वर्षी का सुरतले गेली, मागच्या वर्षी का तिघच सुरतले गेली बाई. ते तिचा नवरा काही बिझनेस करते बाई, असं असं काहीतरी प्रायव्हेट काम आहेत बाई त्याचे, काय माहिती काय करते आणि काय नाही, मला काही त्यातलं एवढं कळत नाही. आणि तिचं आणि आमचं काही एवढं घटघट नाहीये, पण ते यावेळेस लयच ताल तोडून राहिली. मग हे मध्ये आहे, मग येता येईल या या संध्याकाळी येऊन राहिले माहिती. म्हणून म्हटलं दादा कसं आता नाही नवाळ कोणा घरी आपल्या घरी आलं तर आपलं मग फटाक होते का, पण बाईले पाठवतो जसं मग मी गव्हाचं म्हणतो बाईले की द्या मला तेवढ्या कुरुळ्या घालून.
चालते ना, आल्या बाई घरी की मी पाठवून देतो तुमच्या घरी. बसा ना. कोण होय व? अहो मा shantabai हाय, तेले कुरवया घालून पाहिजात.
मा देशील का घालून?
<laughs> ते काय विचारा लागते, टाक गहू मी देतो घालून, फक्त लवकर टाक, आमच्या घरचा गोंधळ व्हायच्या पहिले. हा नाही तर मग कसं तुला तर माहित आहे मग आता त्याचं काय सांगता येते माहित. आता 9वा महिना आता झाला समजा, 8-10 दिवस झाले आता, तर कोणत्याही दिवशी जायचं काम पडू शकते.
हो मग काय तर. नाही, मी सकाळीच टाकतो ना मग. माघारी ते रिकाम टेकडी पाहुणी येऊन राहिली आता, मधातच येऊन राहिली बिसक मागे. आता आजच दिले असते ना गहू घालून, ते संध्याकाळी येऊन राहिले तर आवनचार पावनचार नाही नवाडी बाई घरी आली की आपण तिच्या मदतच करावं का माय आमले हेंगडं मेंगडं. म्हणून ते आता आजचा दिवस राहू देतो आणि सकाळी सकाळूनच तिले पाहुणचार करतो, म्हणजे ती जाले मोकळी आणि मी मा उन्हाळ्याचं वाळवण करायला मी मोकळी.
भरल्या का कुरुळ्या? सुपातच ठेवा लागत होत्या, म्हणजे कसं मग सकाळी वाहू घालायला बऱ्या. हो मग काय तर माहिती का दाबून ठेवल्या जातात, मग आंबटला वास येते. मग सुपात ठेवल्या ना काही लागे त्या घमीला आहे तिच्या जोडते त्याच्यात ठेवल्या, काही कोपऱ्यात ठेवल्या. सकाळी मग कसं डबल वाळू घालायला बरं राहतात. ओ माय, तुम्हाला त्या shantabai बोलाल तो मी ना सांगे मला, मग चालते त्या बाई तिथे कुरुळ्या करून पाहिजात. <laughs> माझं मी येतो तसं काही नाही, मग आपल्या कुरुळ्या पाहिल्या लय साजरा झाल्या, मग पांढऱ्या फटक झाल्या. मग म्हटलं हो बाई, बाई होत्या संग बाई न शिजवला म्हटलं चीक. नाही हो माय, काय मामीजी मी काय जाय हेंगळं मेंगळं, हा सारं तुम्हीच केलं साजरं, मी काय चमचा घोटायला होती फक्त. <laughs> नाही हो बाई, या गव्हाच्या कुरुड्याचं काय एकटीचं काम आहे का? चिकाच्या कुरुड्या करणं म्हणजे दोघी जण तरी कमीत कमी पाहिजातच. आमच्या गावात आम्ही काय करतो बाई, तिघी चौघी मिळून करतो. हो, तुला करतो मी करतो, मा करतो तू करतो, असं म्हणून सगळ्याच्या घरचं एक एक दिवस ठरवतोस की आज तू गहू टाकव, सकाळी मी टाकतो, 2 दिवसांनी तू टाकव, म्हणजे मग बरोबर येतात आपापले गहू काढणं, चिक वाटणं, शिजवणं. हो, आणि आम्ही मग एकमेकीला करू लागतो. हा धंदा काय एकटीचा आहे का? पापड लाटणं झालं, जसं कुरवळ्या करणं झालं, हे काय एकटीचा धंदा नाही हो बाई. आणि ते कानोले जोडणं माय बाई, त्याला तर दिवाळीच्या बाबतीत लेकर जमा करू करा, पोरी जमा करायला लागतात. नाही मी ना लहान होता ते साऱ्या गावातल्या पोरी आणि जमा करून. <laughs> आता बाई पोरी कमी आहे, शाळेत जातात माय, तिथं अभ्यास असते, त्याचं ट्युशन असते, पोरी येत नाही आता करंजा गिरंजा करायला. नाही तर पापड लाटायले माय उन्हाळ्यात सारं पोरी मा घरी. हो, मी ना सारेले पोरी बनवून आणि तिच्या शाळेतले, आणि एका दिवशी 2-2 3-3 किलोचे पापड लाटत. मग काही कशा लाटत काही कशा लाटत असं आपण मग काही एकीन दिले आलं नाही दिले, मग तू पुऱ्या करून दे बाई. आणि जे येतात ते मग पापड लांबच साजरे, माय 2 दिवसातच पापड होत. <laughs> आता आमच्या बाई अर्धा किलो भिजवतात बाई. तिला म्हणा बाई आपण दोघे जणी ना 1 किलोचा भिजव. हा माई आमच्या सुषमाबाईची कंबरच दुखते, पापड लाटणं जीवार येते. हे पा अर्धा किलो उंडा भिजवते, पाव भर तर स्वतः खातेच पहिले, आणि पाव भराचे पापड लाटते. आणि म्हणते पा काय झाले आपल्याकडे पापड, आमच्या घरचे पापड होतच नाहीत, आमच्या घरचे पापड मागं पडतच नाहीत. आता काय म्हणा, करता करता खातं बिचारे, काय मागं पडणार आहे. <laughs> आवडत असतील तिले पापडाचे उंडे खाणं. हो लय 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 जणीला आवडतात, मला बी आवडत जात बाई, सांग का खरंच मला बी आवडत जात पापडाचे उंडे खाणं. माय भल्ली कल्ला करे पोट गदगदी ना लहान होती. <laughs> आणि काय मग लय दिवस एका परी माय राहिली नाही, पण याद येते काही काही गोष्टीच्या बाबतीत, काही काही तिनं सांगेल आहे, जशी बोलेल आहे, मग याद येते. मग आपण तेच लेकरायला सांग की सारे लहान लहान होती बाई, माय गेली तर मीच मोठी. हो बाई, तुम्हीच तर माय माय म्हणून मागवलं त्याले. जवाई बा लय खेप नाव काढतात बरं, हो लय खेप सांगतात. आता मी अति हाव ना ताई मीनाच्या ना, 3-4 महिने झाले ना जशी अति हाव तर जवाई बा घरी असले ना तर लय खेप सांगतात तुमचं.
हा, बरं येऊ का बाई मग मी शांताबाईंच्या घरून? हा, त्या बहिणीच्या घरी बाई मग आता गाडी आली हो, कोणती पाहुणे आले वाटते बाई त्याच्या घरी गाडी आहे बाई, लाल लाल रंगाची मोठी चार चाकी गाडी आली आपल्या किसनाजवळ कशी आहे तशी. ओय हो हो, सांग मग ते सांगत जाय की त्याचे ते ते जवळ आहे की नाही, तर त्याची का मावस बहीण का कोणतरी येऊन राहिली बाई, ते सांगे बाई, ती आले असतील ना मग. मग नाही जात बाई, कारू माय पाहुणे आले आणि मी का त्याच्या मधात जाऊ का? तिथं चहा पाणी नाश्ता पाणी आपण त्याच्या मधात जाऊन फालतूच मग घ्यायचे आणि खा नाश्ता. राहू दे मग, जाईन घंटा भऱ्या ना, नाही तर मग सकून मारेन चक्कर. आपल्या स्वयंपाकाचं पाहतो ना माय रातचं. राहू दे बाई, करतो मी, थकल्या असाल तुम्ही. काय मामीजी, तुम्ही मापेक्षा किती मोठ्या आणि तुम्ही ना थकले आणि मी थकली. राहू द्या तुम्ही आज, मी करतो सारा स्वयंपाक. एवढा मोठा कुरवड्याचा केला तर थकल्या असतात. बसा आता घंटाभर, मी करतो संध्याकाळचं. पाहतो का हाय तो, नाही तर देतो आपला खिचडीचा हांडा मांडून, जाय तिकडे. <laughs> चालते, द्या लावून द्या कुकर, जाय तिकडे कुकरा शिजवा, म्हणजे काही चमचा त्यात बसायची गरज नाही. आणि दोघे जणी बसून राहू साजरा होती मस्त. हो बाई, सकाळ सकाळ अजून शिकावर भिडा लागते ना माय, एका दिवसाच्या राहिल्या नाही आता. हो, सकाळच्या दिस केला की झाला मग.